नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भाजप अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक पदाधिकारी मेळावा. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा विदर्भ विभागाच्या वतीने आयोजित पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्याला आमदार रणधीर सावरकर उपस्थित होते. यावेळी निवडणुकीबाबत उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, कामगार मंत्री आकाशजी फुंडकर, खासदार अनिलजी बोंडे, प्रदेश सरचिटणीस आमदार विक्रांत पाटील, आमदार संजयजी कुटे, विभाग संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर, आमदार हरीशजी पिंपळे, आमदार प्रकाश पाटील भारसाकळे, आमदार सईताई डहाके, नवनीत राणा, विजयजी अग्रवाल, जयंतराव म्हसने, संतोष शिवरकर, प्रताप अडसड, राजेश वानखेडे, मदनजी येरावार, प्रवीण तायडे, डॉक्टर नितीन धांडे, प्रवीण पोटे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.